अमेरिकेत माझे मित्र आहेत काय, माझे अमेरिकेचे मित्र आहेत, त्यांनी सांगितलं होतं मालिशवाल्यांना तुम्ही काहीतरी करा ही धरा काय, त्यांनी तुमच्यासाठी ही गिफ्ट दिलंय पाचशे रुपये.
हो.
ऐका, आणि ही हत्यार कसलं आहे माहिती का मित्रांनो? ही माऊली कुठलं गाव म्हणला?
तळेगाव ढमढेरे,
तळेगाव ढमढेरे,
तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
शिरूर तिथलं इथं. आणि त्यांनी ही मशीन आणलेलं आहे. अं, माऊलींचं पाय दुखायला लागल्यानंतर असं चालून चालून ज्यावेळेस माऊलींचं पाय दुखत त्यावेळेस ती ह्या मशनीने पाय दाबते.
हो, फायदा.
त्यांच्याकडे तेल आहे, ते सगळं आहे एकदम खटा काय दाजी सगळं आहे एकदम खटाखट टाकाटक मध्ये. काय झालं, योगेश भाऊ मला काय म्हणले होते माहिती का, मालिशवाले कोण असतील तर त्यांच्यासाठी तुम्ही काहीतरी मदत करा. मग त्यांच्या अं, मला त्यांनी तीस हजार रुपये पाठवले होते. त्यातलं आता वाटून वाटून अं, पाणी त्यांनी दोन जवळजवळ बारा चोवीसशे दोन अडीच हजार बिसलऱ्या वाटल्या, चहा वाटले हजार दीड हजार, आणि शिल्लक राहिलं होतं त्यातलं हे तुम्हाला पाचशे रुपये देऊन टाकलं.
आनंद आहे.
हा, असं डोक्याला ताण नको, खटाखट टाकाटक मध्ये. होय दाजी, टोपी हरवली.
टोपी कुठं आहे?
असं द्या. चला, ओके, बाय बाय.